रस्त्यानं.
हा, नाही, या गल्लीला आहेच आहेत.
नाही, कुत्री तसलीच, माणसं तसली, समजा तसलेच. इथं लोक रस्त्यावरच येऊन बसतात.
हो ना.
घरदार सोडून देऊन. घर एवढे ईदभर हा 10-10 लेकरं.
हा.
चू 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 चू, कोंबड्याचे पिल्ले, त्याच्या शेळ्या. अरे मग माणसाला बसायला जागा नाही तर कोंबडे पोसतात आणि शेळ्या पोसतात. मग चार माणसं 12 वाजे तर बाहेर थांबतात आणि नंतर 12च्या नंतर त्याला झोपायला होतात. आणि लाज बी वाटणार त्याला सोबत चार चार लेकरं आणायला पाच पाच. मी एक बार एक नंबर कोण 11 वाजता मराठवाड्याला एक बाई आणि एक माणूस आलते, मामूच परभणीहून आलते म्हणून. आठ लेकरं होते त्याचे, आठ लेकर, आठ लेकरं. आणि ते काय पिरपुराणला जायचं होतं गली नंबर 1ला. ते काय म्हणायचं, नहीं हम 40 रुपये देते.
हां.
मैं क्या बोला, तुम्हारे पैसे फ्री दोनों के, खाली एक बच्चे का 10 रुपये दे दो, तुम्हारे को दोनों को फ्री लेके जाता हूँ. ते फ्री म्हणल्या ना, त्यानं होच म्हणले.
हसून हसून हा.
मग तिथं गेल्यावर कळालं की मला लेकराला 10 रुपये लागले, 80 रुपये झाले. नहीं नहीं, ऐसा कैसा, छोटे बच्चे को भी लेता. मैं क्या जबान कर दिया, एक बच्चे को 10 रुपये.
<laughs>
तो आता एक गाडी राहिली, बस एक गाडी राहिली, मराठवाडा राहिली आता एक. बरं बघू ता आलं ती येतो लवकर. हो.
<chuckles>
हसून हसून
घरा मंत्री हो.
आठ कसं?
अच्छा. गृहमंत्री. <chuckles>
हा, फोन आला, टाइम झाला.
स्वतःच घर आहे की?
नाही हो, लेकरू आपण नेटची तयारी करायला ना उभं राहिले आम्ही.
हा, बरं बरं.
मी चली ना कधी बी एवढं वाढवून.
हं,
लास्ट 10 वाजे चलितो. आज गाडीनं लयच उशीर केला.
हं.
कवा कवा लवकर येते हो, 9लाच गाडी येते, 9:30.
हां, ही लेट झाली गाडी.
त्या गाड्या 10च्या मधातच येतात.
हं. तुमचा मुलगा करायला का नीटची तयारी?
मुलगी मुलगी, मला मुलगाच नाही.
मुलगी.
तिन्ही मुलीच आहेत मला.
अच्छा. 80 मग 80 दिले की नाही?
नाही, असे दे ना गेले ना पैसे. हा, मग दिले दिले. नाही, जो जबान आहे जबान देता म्हणला त्यांना. त्याच्या लक्षात आलं नाही ना त्याला, त्या दोघाला फ्री म्हणले आणि ते मग चटकून चला म्हणले. नंतर आठ लेकर झाल्यावर नंतर कळालं की आपल्याला पैसे वाढले.
तिला तर काहीच वाटेना.
आपल्याला एका लेकराला दोन तीन लेकरात परेशान आहे आपण. एक भेटलं तर एक भेटणार आहे.
मग काय. रिक्षावाला चॅप्टर निघाला.
हम्म. आता इथून खराब आहे बघा रस्ता, लय कटाळा ते. इथपर्यंत काय वाटलं, त्याची सुद्धा गरज नाही.
हा, 500 जर दिले ना तरी होते.
हा, मध्ये आमचे समजे नंबर आहे इथं.
हो का?
फोन लावतात आम्हाला कुठं जायचं.